अहिल्यानगरमध्ये जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशनचा भव्य वार्षिक स्नेह संमेलन सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. अहिल्यानगर सावेडी येथील माऊली सभागृहात जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशनच्या समूह संस्थांचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा दिमाखदार वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा उत्सव म्हणून ओळखला जाणारा हा कार्यक्रम पालक, विद्यार्थी, शिक्षक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत संस्मरणीय ठरला. फाउंडेशन अंतर्गत कार्यरत किड्डीलँड pre primary school, जीवन ज्योत इंग्लिश मीडियम स्कूल आणि junior college, Bombay Institute of Vocational Training तसेच बॉम्बे Institute of Paramedical Sciences या संस्थांचा कार्यक्रमात सक्रिय सहभाग होता. वर्षभरात शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व विविध स्पर्धात्मक उपक्रमांमध्ये उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महापौर ज्योती गाडे, माजी नगरसेवक शेख मुद्दस्सर, माजी नगरसेवक असिफ सुलतान, सुहासभाई मुळे, प्रियांका एन चिखले, गफ्फारभाई अँड गौरव मिरीकर, शेलार सर, डॉक्टर शरद कुऱ्हाडे, शिक्षण प्रशासन अधिकारी जुबेर पठाण, शासकीय ITI विद्यालयाचे मुख्याध्यापक खालिद जहागीरदार, सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख उपस्थित होते. आपल्या मनोगतात मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी केवळ गुणांच्या स्पर्धेत अडकून न राहता चारित्र्य, शिस्त, नेतृत्वगुण आणि सामाजिक बांधिलकी जोपासावी असे मार्गदर्शन केले. ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्याचे कार्य संस्था प्रभावीपणे करत असल्याचे त्यांनी गौरवोद्गारांतून नमूद केले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रियाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे सुयोग्य आयोजन करण्यात आले. संस्थेच्या वतीने डॉक्टर अहद रियाज शेख, डॉक्टर आलिया अहद शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या प्रगतीचा आढावा देताना अध्यक्षांनी आधुनिक सुविधा, गुणवत्तापूर्ण अध्यापन पद्धती आणि कौशल्याधारित शिक्षण यावर भर दिला जात असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर सक्षम बनवण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जीवनज्योत इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका फरीदा शेख तसेच किड्डीलँड प्री प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका तंजिला शेख यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे बारकाईने नियोजन करण्यात आले. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या परिश्रमामुळे कार्यक्रम यशस्वी ठरला. पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या पाल्यांच्या यशाचा आनंद साजरा केला.
कार्यक्रमातील सांस्कृतिक सादरीकरणे हा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. लहानग्या विद्यार्थ्यांपासून ते ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटिका, देशभक्तीपर सादरीकरणे आणि समूह गायन सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. प्रत्येक सादरीकरणातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि कलागुण प्रकर्षाने दिसून आले. कार्यक्रमाच्या शेवटी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व पारितोषिके देऊन गौरवण्यात आले.